चालल्यात भांडी घासायचं आणि आम्ही सांगितलं अनिताईला व्हिडिओ काढायला. म्हणलं अनिताई व्हिडिओ काढा. दीदी आज पप्पा घरी आहेत त्यामुळे दीदी काही थांबली नाही. दीदी निघून काळं भगुलं मला घासायला लावते तो.
हा, एका दिवशी घासल्या मरत.
हात कसं होते तो.
हा, हात कसं होतं आमचं, कसं झालं तर घासून घास.
तुम्हाला सवय आहे हो.
हा, आमच्या घरी गॅसच नाही, आम्ही रोज चुलीवर स्वयंपाक करतो हो.
मी असे बोलले का चुलीवर स्वयंपाक करता म्हणून?
मग तुम्हाला सवय आहे म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला नक्की?
काय बी अंगावर नाही ओढून घ्यावं. तुम्ही काळी भांडी घासू शकता हो, पण मी नाही घासू शकत हो.
का बरं का घासू शकत नाही? कारण तरी सांग.
ही काय बाप घासतोय काय माझा?
मग म्हणती कस काय?
काय करावं?
काय नाही, अजून अजून दोन वाजेपर्यंत तांगडाय पाहिजे होती, मग कळलं असतं.
पाय काळं झालं आता नको ना चांगलं पाणी वाया घालू.
असंच आहे देवा.
देवाला कशाला बोलवायचं आता? आम्ही संध्याकाळी श्री स्वामी समर्थाला जाणार आहेत पाया पडायला तेव्हा. आणि हा ते सांगाल संध्याकाळी आम्ही तुम्हाला का आहे ते.
आज गुड न्यूज आहे तुम्हाला एक नवीन नवीन छान छान. हा,
भगुलं घासते भगुलं.
छान छान. आता घास बघुल, संध्याकाळी पार्टी दे पार्टी.
हा धरा.
बघितलं का कसं आहे? नुसतं काळं घासलं, हातलं गोर.
ती गोर तुम्ही घासायचं. घासली घासली का?
नाही घासली घासली, झाकणी तुझ्याकडेच होती.
ह्यात टाकू का? भिजल भिजल की
नाही नाही घासायची लगेच. नाही भिजाय भिजाय ठेवायची ती.
झाला का नाही?
मागची कागद धुवून घ्या.
कागद निघाला का?
हा निघाला असं चांगलं खंगळा तिला अजून ह्या चांगल्या पाण्यात
चला आणि ताईला काय तर काम लावा आता.
आहे की त्यांच्याकडे काम.
व्हिडिओ काढतात म्हणजे ते कामच करतात. हा काय आणताय आज उपास बिपास आहे का तुमचा? काय पाणीपुरी खाणार आहे मी.
आज नाही काय.
ही पातेलं घासलं का?
घासायचं जरा हे बघलं
काय करू ते बघू.
ते कागद धुणे धुतलेली पातेली.
निर्म्यात भिजू घातली होती नाही कागद, चांगली निघाली बघा.
हा
ओके फाटला पण येत आता.
नाही ते फाटलेलं थोडं थोडंसं मध.
ह्या कागदाची शाईन गेली उषाताई आता.
हम्म माझी बी शाईन गेली बाई उन्हात राहून राहून.
अगं बाई माझी तर नाही गेली. काय करताय दोन चार महिने एवढी काम, पुन्हा मग काय घरात बसून शेंगदाण्याचे लाडू, शंकरपाळ्या, करंज्या हे आपल्यात भेटल. उन्हाळ्यात फक्त उन्हाळा सामान भेटेल.
नाही लाडू बी भेटत्यालो.
उषाताईला उषाताईला नुसते ब्लॅक टी करायची, ब्लॅक टी.
कर बाई ब्लॅक ब्युटी, तुझं काय.
माझं काय म्हणजे काय नाही बाई.
ए करू का बंद? पाहिले बाजायला लागलं.
ते भगुले म्हणजे काळ काय तर ही भगुलं कशामुळे काळ आहे माहिती का? हॉटेलमध्ये आपल्या पातेली होती, त्या बाईने पातेली घासल्या, अख्खी काळी गेली. घासायला लागली की शेट वरडायचे, आतमध्ये काय करताय तुम्ही, उरका लवकर बाहेर गिरायक आले. बाईने पातेली तसंच ठेवायचं, पटकून द्यायचं गिरायकाला. त्याच्यामुळे अख्खी काळी केल्या चार पाच पातेली बघा, त्यामुळे आकार आलाय. घास कसलं भिजवलंय उशाला आय ताई मागून.
अय सत्य, तुम्हीच कागद खांगळू खांगळू घेतलाय त्या अंगावर, बरं आहे का?
बरं झालं का तुमचं? खराटा कुठे आहे?
झालं की मग. हा तेव्हा तिकडं टाकला होता कुठं तर.
खराटा मग उरका लवकर, ती बादली उचला उचला, ही घासू देत घाण. आकाशामुळे आली की वराटी मोरी कशी स्वच्छ पाहिजे, असं वाटायला पाहिजे मोरीत बसून जेवावं, असं घाण नाही वाटावं, अशी निर्मळ पाहिजे. उरकता का?
ए थांबायला आले.
ती भैया पावडर भेटते तुम्हाला माहिती का?
माहिती.
पावडर आणायची आणि त्यांनी बघूला घासायची.
त्यानेच घासते आम्ही पातेली, म्हणून तर माझ्या पातेल्याला डाग नव्हता येत.
हा का? त्यामुळे चिकन चिकन आहे.
माझे डब्बे सुद्धा कसे चमकतात नुसते.
बोलायचं काम नाही. मुरी घासली ब्रशनी.
हा घास.
हा पुन्हा म्हणायचं नाही तुझ्यामुळं लय राडा झाला, लय घाण झाली.
हा
आवाज करायचा नाही लई.
बरं बरं,
आता सांगते, आता पाय बी घासून घेते या बदल. चोळते जरा, लय काळ झालंय ते.
बाद झालं की आता व्हिडिओ.
बस.